तर पालघर जिल्ह्याच्या निवड चाचणीवर महिला कबड्डी संघ आणि पुरुष कबड्डी संघाने मात्र बाजी फटकवलेली आहे. दोन्ही फायनल घेतलेले आहेत. महिला कबड्डी संघानं फायनल तर पुरुष संघाने सुद्धा फायनल आणि उपफायनल. अगदी बघितलं आपण तर इतिहास रचताना 2024 मध्ये सुद्धा पालघर महिला कबड्डी संघाने सलग 3 वर्ष फायनल घेतलेली आहे. तर पुरुष कबड्डी संघाने यावर्षी फायनल घेताना इतिहास आणि फायनलला दोन्ही वसई अ आणि ब संघ खेळताना बघायला मिळाले. पालघर जिल्हा निवड चाचणी 2024. नक्कीच या ठिकाणी आम्ही जातोय. कोच कुठे आहेत? Coach Naresh Dindle, coach coach coach.
अरे काय पुढच्या वर्षी येणार आहे.
या ठिकाणी कॅप्टन आहेत जयदीप आणि कोच आहे जय नरेश डिंडले. नक्की ट्रॉफी आहे. नरेश डिंडले, काय म्हणाल? टीमनं मात्र फायनल घेतलेली आहे. अ गट ब गट दोन्ही खेळलेले आहेत. काय म्हणाल?
सर्वप्रथम तर सगळ्या खेळाडूंचा, मान्यवरांचा आणि इथे केलेल्या आयोजनाचा खूप मी स्वागत करतो आणि त्यांना आभार पण देतो. खूप चांगलं नियोजन होतं. असं दरवर्षी पण झालं पाहिजे. आणि वसई संघाची खूप मेहनत होती. वसई संघ म्हणजे आजपर्यंत पालघर जिल्हा स्थापन झाल्यापासून प्रत्येक तालुका हा 2 वर्ष खेळत होता, तिसऱ्या वर्षी फायनल येऊन हरत होता. परंतु यंदा वसई संघाने हॅट्रिक मारलेली आहे 3 वर्ष सलग. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की दोन्ही टीम फायनल आल्यात आणि पालघर जिल्ह्यामध्ये प्रथम इतिहास वसई तालुक्याने घडवलेला आहे, जो कंटिन्यू 3 वर्षाचा हॅट्रिक केलेली आहे. तर असंच इथे न थांबता संपूर्ण जिल्ह्याने आपल्या महाराष्ट्रभर आपलं नाव झालं पाहिजे, प्रो कबड्डीपर्यंत पोहोचले पाहिजेत. मी तर बोलेन इंडियापर्यंत पोहोचले पाहिजेत. एवढ्या क्वालिटी आहेत आपल्या मुलांकडे आणि एवढं सगळं होणं गरजेचं आहे, तरच आपला जिल्हा वर खेळेल. नाहीतर इथपर्यंत येऊन आपण वरच्या लेवलला जाऊन जे खाली येतो ते झालं नाही पाहिजे. कुमार संघ, त्याच्यानंतर महिला कुमारी गट खूप वरच्या लेवलला खेळले, पण पुरुष संघ बाकी आहे. पण पुरुष संघ यावेळेला नक्कीच जोमाने खेळेल आणि आपलं जे आहे टार्गेट ते नक्कीच पुरं करेल. धन्यवाद.
नक्की जयदीप आमच्या समोर जोडले होते. तुम्हाला शुभेच्छा असतील. वसई टीम प्लेअर, राज्यस्तरावर खेळलेल्या कबड्डीपटू आपण पाहिलं. Suraj star news network, Palghar, Dahanu.